नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण परभणी जिल्ह्यातील जिंतूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जिंतूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत परभणी तालुक्यातील जिल्ह्यातील सेलू आणि जिंतूर हे दोन तालुके येतात. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जिंतूर विधानसभा मतदारसंघास 95 क्रमांक दिलेला आहे. हा जिंतूर विधानसभा मतदारसंघ आपण या परभणी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. अगदी उत्तरेकडे हा जिंतूर विधानसभा मतदारसंघ येतो. परभणी जिल्ह्यात एकूण 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतील अशी रचना केलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि बाजूच्या जालना जिल्ह्यातील परतूर आणि घनसावंगी या 2 विधानसभा मतदारसंघाला घेऊन हा परभणी लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत हा जिंतूर विधानसभा मतदारसंघ येतो. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जिंतूर विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार meghana bordikar या विजयी झाल्या होत्या. त्यांना 1,16,913 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय भांबळे यांना 1,13,196 मते मिळाली होती. अशा प्रकारे 3,717 मताच्या मताधिक्याने meghana bordikar या मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय भांबळे हे विजयी झाले होते. त्या अगोदर meghana bordikar यांचे वडील रामप्रसाद कदम बोर्डीकर यांनी या मतदारसंघाचं 4 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि ते काँग्रेसमध्ये होते. परंतु 2014ला आघाडी किंवा युती नसल्याकारणाने राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजय भांबळे या मतदारसंघातून विजयी झाले होते. आणि मग साहजिकच 2019ला युती आणि आघाडी झाल्यामुळे आघाडीकडून ही जागा विजय भांबळे विद्यमान आमदार यांना सोडण्यात आली आणि या निवडणुकीमध्ये रामप्रसाद बोर्डीकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या कन्या meghana बोर्डीकर यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि त्या 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्या. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि म्हणून मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन इथं 2014च्या विधानसभा निवडणुकीत झालेलं दिसून येतं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय भांबळे हे विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे रामप्रसाद कदम बोर्डीकर यांचा पराभव केला होता. तर भाजपचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होता आणि शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सुटल्या कारणाने रामप्रसाद बोर्डीकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या कन्या meghanatai बोर्डीकर यांना या जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार तेव्हाचे विजय भांबळे यांचा पराभव करून ही जागा जिंकली. तर तिसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. अशा प्रकारे <clears throat> आता 2024च्या विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.